हिमाद्रिचैव दक्षिणम वर्ष तत् भारतम नाम भारतीय यत्र संतती. अर्थात समुद्र के उत्तर में और हिमालय के दक्षिण में विविधता से स्थित हमारा भारत देश और इस भारत में रहने वाले हम सभी भारतीय. नमस्कार रसिक श्रोते हो, मी प्रसाद आयोजित व्यासपीठावर विषय सादर करतो भारतीय विविधतेतील एकता. मित्रांनो, भारत हे विविधतेतील एकतेचे प्रतीक असलेली भूमी. आपल्या भारतीय संस्कृतीतही अनेक जाती, धर्म, प्रांत, भाषा यांचा संग्रह आढळून येतो. या अर्थाने भारत जगात अद्वितीयच आहे. भारत हे जवळजवळ अनेक जागतिक धर्मांचे निवासस्थानच, जसे की हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, जैन, इस्लाम, ज्यांचे अनुयायी जन्म, विवाह, मृत्यू इत्यादीशी संबंधित भिन्न जीवनशैली, चालीरीती आणि विधी असूनही शांततेत जगतात व एकमेकांसोबत राहतात. स्वातंत्र्यानंतर भारताने अनेक राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक आघाड्यांवर बदल पाहिले आहेत. पण एक गोष्ट कायम राहते, ती म्हणजे विविधतेतील एकता. India is already a collective nation. This sentence is defined by following lines. Hind देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. मित्रांनो, आपल्या भारत देशात केवळ जाती, धर्म, परंपरेच्या बाबतीत विविधता आहे असं नाही, तर प्राकृतिक रचनेतही वैशिष्ट्यपूर्ण विविधतेने नटलेला असा आपला भारत देश. भारताला निसर्गाचं वरदान लाभलंय. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांपासून ते दक्षिणेकडील समुद्र किनाऱ्यांपर्यंत, पश्चिमेकडील वाळवंटापासून ते पूर्वेकडील जंगली प्रदेशांपर्यंत भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात निसर्गाचे सौंदर्य दिसून येते. हिमालयाची बर्फाळ शिखरे, गंगेची पवित्र नदी, राजस्थानचे वाळवंट, केरळचे बॅकवॉटर, गोव्यातील सुंदर समुद्र किनारे, सिक्कीमच्या सुंदर घाटी हे भारतीय निसर्ग संपत्तीची काही प्रमुख उदाहरणे आहेत. मित्रांनो, हा निसर्ग फक्त सौंदर्यच देत नाही, तर पर्यावरण संरक्षण आणि जैवविविधतेतील महत्वाचे स्रोत आहेतच. यातून ते देशाला एकसंध ठेवण्याची शिकवण देतात. रंग रंग के रूप हमारे जैसे एक ही उपवन को दर्शाते हैं, एक ही जल से सींचे गए हम एक ही पवन से लहराते हैं. जिस मिट्टी में जन्मे हम उस शुद्ध धरा को अलग अलग ढंग से सही मगर एकता से सजाते हैं. मित्रांनो, भारतीय विविधतेतील आणखी एक उल्लेखनीय पैलू म्हणजे त्याची भाषिक विविधता. भारतात सोळाशेहून अधिक भाषा बोलल्या जातात. प्रत्येक राज्याची स्वतःची प्रादेशिक भाषा असून वेगवेगळ्या लिपी व बोली आहेत. मित्रांनो, भारतीय विविधतेतील एकता ही समृद्ध ऐतिहासिक काळापासून आलेली असून ती प्राचीन संस्कृतीमध्ये रुजलेली आहे. भारत वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेवर विश्वास ठेवतो, ज्याचा अर्थ सर्व जग एक कुटुंबच आहे. भारतीयांनी हजारो वर्षांपासून या तत्वज्ञानाचं पालन केलंय. म्हणूनच आम्ही जगभरातील पाहुण्यांचं अत्यंत आदर व प्रेमानं स्वागत करतो.
देशामध्ये मराठी, गुजराती, पंजाबी, काश्मीरी, बिहारी म्हणून ओळखले जाणारे आम्ही देशावर एखादं संकट येतं किंवा देशाचे प्रतिनिधित्व करतो तेव्हा आम्ही सर्व असतो फक्त भारतीय. याचे उदाहरण म्हणजे स्वातंत्र्य संग्राम. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देशभक्ती जागृतीसाठीचा एक महत्वाचा घटक होता एकता व राष्ट्राभिमान. क्रिकेटच्या सामन्यांमध्ये देशाचा जय जयकार करणे असो, दोन हजार चारच्या सुनामी, कोविड नाईन्टीन सारख्या नैसर्गिक आपत्तींमध्ये शत्रूने केलेल्या आक्रमणाचा विरोध करण्यामध्ये एकत्र उभे राहणे असो, भारतीय एका मोठ्या कुटुंबासारखे एकमेकांना आधार देतात. असं असलं तरी आपण हिंदू मुस्लिम दंगली पाहतो, जाती जातीचे तेढ पाहतो, तेव्हा कुठे असते एकता असं काही जण मत मांडतात. पण मित्रांनो, मला असं वाटतं की भारतीय विविधतेतील एकतेला सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन बाजू असल्या तरी सकारात्मकता इतकी खोलवर रुजली आहे की ती नकारात्मकतेवर सहज विजय मिळवते. जसं एखाद्या वटवृक्षाचं खोड मजबूत असतं आणि त्याची मुळे खोलवर जमिनीत रुजलेली असतात, ज्यांच्या आधारांवर वेगवेगळ्या शाखा विस्तारलेल्या असतात. प्रत्येक शाखा ही वेगळी असली तरी तो संपूर्ण मिळून एक वटवृक्षच असतो. तसाच मुळात आपला भारत देशही असाच एकसंध होता, आहे आणि पुढील काळातही राहील. मित्रांनो, वेळेच्या मर्यादेचे भान ठेवता विषयाच्या सरतेवेळी एवढंच म्हणू इच्छितो. सात रंग मिले तो इंद्रधनुष बनाते हैं, भारतीय अपनी संस्कृति के लिए जाने जाते हैं. हमारी विविधता हमारी आन बान शान है, अनेकता में एकता ही इसकी पहचान है. इसलिए यह भारत देश मेरा महान है, इसलिए यह भारत देश मेरा महान है. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.